शर आला तो धावून आला काळ, इवळला श्रावण बाळ. हाई गे दीर्घ फोडूनी हाक, तो पडला जाऊनी झोक. ये राजाच्या श्रावण करोनिया वाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघोनी, शोकाकुल झाला नयनी. आसावे आणुनी नयनी, तो वदला हा अंत तुझ्या नाशाला. मी पापी कारण बाळा. मग कळवळुनी नृपास बोले बाळ, कशी तुम्ही साधविली येळ. मम म्हातारे माये बाप तानेले, तरु खाली असतील बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आनाया निर्मळ वारी, मी आलो या कासारी. ही लगबग भरोन्या झारी, जो परत फिरे तो तुमचा शर आला. या उरात ऋतुनी बसला. मी एकुलता एक पुत्र कसा हा घाला, मजवरती अवचित आला. त्या वृद्धपणी मीच एक आधार, सेवेस आता मुकणार. जा बघतील ते वाट पाखरावानी, द्या नेऊन आधी पाणी. आहेत अंध ते दोन्ही, ध्रुवात फोडू नकाही. ही विनंती तुमच्या पायी, मज माघारी करा तुम्ही सांभाळ. होऊन या श्रावण बाळ, परी झाकून हे सत्य कसे राहील? विधिलेखन होईल फोल. काळीज त्यांचे फाटून शोकावेगे, ते येतील माझ्या मागे. घ्या झारी मी जातो त्यांचा बोल, लागला जावाया खोल. सोडीला श्वास शेवटला, तो जीव विभाग फडफडला. तनु पंजर सोडून गेला. दशरथ राजा रडला धाई धाई, अडखळला ठाई ठाई. रामकृष्ण हरी.